Audio Jungle.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
DJ Praveen.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध. सर्वप्रथम सम्यक संबुद्धाच्या 2587व्या जयंतीच्या निमित्ताने माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीने आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारतीय दर्शनशास्त्रामध्ये महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाच्या तत्वज्ञानात अनन्यसाधारण असं महत्व आहे. बुद्धांनी सांगितलेलं आहे की जगामध्ये दुःख आहे, त्या दुःखाच्या पाठीमागे कारण आहे आणि त्या कारणाचं आपल्याला निवारण सुद्धा करता येतं. विश्वाला दुःखमुक्तीपासून मुक्त करण्यासाठी महान कारुणिक तथागत गौतम बुद्धाने खडतर तपश्चर्या केली आणि ज्ञान प्राप्त केलं. ज्ञान प्राप्त केलं, त्या ज्ञान प्राप्तीच्या पाठीमागचा उद्देश दुःखमुक्तीचा जरी असला तरी दुःखमुक्त कसं व्हायचं याचं सूत्र त्यांनी आमच्या समोर ठेवलेलं आहे. बुद्ध म्हणतात की प्रत्येक माणसाला जर आनंदानं, आनंदी जीवनानं जगायचं असेल तर त्यांनी पंचशिलाचं पालन केलं पाहिजे, आर्य अष्टांगिक मार्गाचं पालन केलं पाहिजे, 10 पारामिताचं पालन केलं पाहिजे. हे जर सगळं आपण केलं तर आपलं मन शुद्ध होईल आणि ज्याचं मन शुद्ध होईल तो खऱ्या अर्थानं बुद्ध होईल. महाकारुणिक तथागत गौतम बुद्धाचं तत्वज्ञान आज जगामध्ये सर्वत्र पसरलेलं आहे. जर कोणी प्रश्न विचारला की what is the cause of globalization of Buddhism, बुद्धाच्या तत्वज्ञानाचे जागतिकीकरणाचं कारण काय आहे, तर त्याचं कारण मला वाटतंय फक्त एकच आहे आणि ते म्हणजे त्यांनी सांगितलेला सिद्धांत, ज्याला आपण म्हणतो interdependence theory, causation and effect theory त्यांना म्हटलं जातं. आणि हे जे कॉजेशन अँड इफेक्ट थेरी आहे, इंटरडिपेंडन्स थेरी आहे, या इंटरडिपेंडन्स थेरीच्या माध्यमातून दुःखाचं कारण आम्हाला कळतं, त्याचं निवारण कळतं आणि माणसाला आनंदी कसं राहायचं हे कळतं. सर्वांनी जर बुद्धाच्या पंचशिलाला आत्मसात केलं, आर्य अष्टांगिक मार्गाच्या मदतीनं जर आयुष्य पादाक्रांत केलं तर निश्चित सर्वांना सुख समाधान मिळेल. या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.